महिलांना पोलीस व सैन्य दलात करिअर करण्याची मोठी संधी. महिलांना वैद्यकीय, बँकिंग व शिक्षण क्षेत्रासह सैन्य व पोलीस दलात करिअर करण्याची खूप मोठी संधी उपलब्ध झाली आहे. त्यादृष्टीनं युवतींनी ध्येय निश्चित करून वाटचाल केल्यास त्यांचं भवितव्य उज्ज्वल होईल, असं प्रतिपादन प्राध्यापक दीक्षा कांबळे यांनी नांदणी इथं केले. नांदणी, तालुका शिरोळ इथं आदिशक्ती महिला विकास सेवा संस्था व एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प शिरोळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या दहावी व बारावीच्या मुलींना स्पर्धा परीक्षा व करिअरबाबत मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी नांदणी बीटच्या पर्यवेक्षिका संगीता चावरे या होत्या. प्राध्यापक कांबळे म्हणाल्या, शिक्षणाच्या बाबतीत मुलांपेक्षा मुली आघाडीवर आहेत. असं कुठलंही क्षेत्र राहिलं नाही जिथं मुलींनी यश मिळवलं नाही. बँकिंग, वैद्यकीय व शैक्षणिक क्षेत्रात आपलं करिअर शोधत आहेत, असं सांगून आज जागतिकीकरणानं महिलांना अधिक व्यापक होण्याची संधी निर्माण केली आहे. उद्योग, संशोधन क्षेत्रासह लष्कर व पोलीस दल ही क्षेत्र त्यांना खुणावत आहेत. या क्षेत्रात करिअर करण्याची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली आहे. त्याकडे सर्व महिलांनी एक आवाहन म्हणून पाहावं, असंही त्यांनी सांगितलंय. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक डी एस दिंपकर यांनी केलं, तर आभार व्ही एस चौगले यांनी मानले. यावेळी दहावी बारावीच्या मुली व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.